नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवानिवृत्तांसाठी मोठा झटका, आता महागाई भत्ता आणि वेतन आयोगाचा लाभ बंद. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतीय संसदेमध्ये नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर झालेल्या फायनान्स ऍक्ट दोन हजार पंचवीस अंतर्गत देशातील लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आतापासून महागाई भत्ता आणि वेतन आयोगाचे फायदे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना लागू होणार नाहीत. नव्या कायद्यानुसार सरकार यापुढे त्यांच्या नियमित वेतनवाढीची जबाबदारी स्वीकारणार नाही. कायद्यातील मुख्य बदल काय आहेत ते पुढील तक्त्याद्वारे तुम्ही बघू शकता. महागाई भत्ता डीए दर सहा महिन्यांनी वाढ आता लागू होणार नाही. वेतन आयोगाचा लाभ लागू होता, आता सेवानिवृत्तांना नाही. पेन्शनवरील हक्क एकोणीसशे बहात्तर पेन्शन कायद्यानुसार मिळत होते, यापुढे त्या कायद्याचा आधार नाही. थकबाकी रक्कम मागील तारखेपासून लागू, आता केवळ निर्णयाच्या तारखेपासूनच लागू. न्यायालयात दाद मिळू शकत होती, यापुढे अशक्य. ऐतिहासिक निर्णयाला फटका. ऐतिहासिक निर्णयाला फाटा. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सरन्यायाधीश यशवंतराव चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय घटनापीठाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन आयोग व डीए लागू झाले होते. त्याच निर्णयामुळे पेन्शनर्स डे सतरा डिसेंबर रोजी साजरा झाला होता साजरा केला होता. या निर्णयामध्ये सांगण्यात आले होते की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये भेदभाव करता कामा नये. मात्र आता हा न्याय तत्वतः बाजूला सारण्यात आला आहे. नवा कायदा नेमकं काय म्हणतो? वेतन आयोग लागू होणार नाही. आठव्या वेतन आयोगाचा लाभ सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार नाही. डीए रद्द. यापुढे कोणतीही महागाई भत्ता वाढ लागू केली जाणार नाही. एकोणीसशे बहात्तरचा पेन्शन कायदा लागू नाही, त्यामुळे जुन्या कायद्यानुसार मिळणाऱ्या सुविधांचा आधार संपला. वेतनवाढ निर्णय तारखे तारीखपासून लागू. मागील काळासाठी कोणतीही थकबाकी किंवा बकाया दिली जाणार नाही. न्यायालयात अपील नाही. नव्या कायद्यात दिलेले नियम हे अंतिम मानले जातील. निष्कर्ष, सेवानिवृत्तांसाठी काळजीची घंटा. फायनान्स ऍक्ट दोन हजार पंचवीसच्या नव्या तरतुदीमुळे लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची भविष्यकालीन आर्थिक स्थिती धोक्यात आली आहे. ज्यांनी संपूर्ण आयुष्य सरकारी सेवेत दिलं त्यांच्यावर आता स्वतःच्या खर्चाचा भार येणार आहे. वेतन आयोग आणि महागाई भत्त्याच्या अनुपस्थितीत वाढत्या महागाईच्या काळात निवृत्त कर्मचाऱ्यांचे जगणे अधिक कठीण होणार आहे. धन्यवाद.